जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दर्पण दिनाचे औचित्य साधत दिनांक सात जानेवारी रोजी संध्याकाळी सहा वाजता शहरातील भाजी मंडई परिसरातील कन्या प्रशाला मैदानात आंतरराष्ट्रीय व्याख्यात्या श्री गौरी सावंत यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. दर्पण दिनानिमित्त दिनांक सहा जानेवारी रोजी पत्रकार भवनामध्ये ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान, पत्रकारांना विम्याचे भेटवस्तूचे वाटप, तर दिनांक सात जानेवारी रोजी श्री गौरी सावंत यांच्या जाहीर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्यमंत्री नामदार मेघना बोर्डीकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, श्री तुळजाभवानी साखर कारखान्याच्या चेअरमन भावना बोर्डीकर, सुंदरलाल सावजी अर्बन बँकेचे चेअरमन मुकुंद सावजी कळमकर, ज्येष्ठ विधिज्ञ अशोक सोने, ब्रिजगोपाल तोष्णीवाल, ॲडव्होकेट मनोज सारडा, माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये पत्रकारितेला ज्यांनी संपूर्ण आयुष्य वाहिले असे पत्रकार एम ए माजिद, निहाल अहमद यांचा मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संघाचे अध्यक्ष, पदाधिकारी व सदस्यांच्या वतीने करण्यात आले आहे. या कार्यक्रमात आमदार मेघना बोर्डीकर यांच्या रूपाने तालुक्याला तब्बल चाळीस वर्षानंतर मंत्रिपद मिळाले असून त्यांचा विशेष सन्मान करण्यात येणार आहे.